रामराम शेतकरी मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात होणार का? बांगलादेशात कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत, अशा बऱ्याच कॉमेंट्स मला प्रत्येक व्हिडिओच्या खाली येत आहेत. अशाही कॉमेंट्स आल्या की काही शेतकरी मित्र म्हणतायत की बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यातही चालू झाली, तुम्ही आम्हाला याबाबत माहिती द्या. तर मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये कांदा भावाची परिस्थिती काय आहे, बांगलादेशमध्ये कांद्याची स्थिती काय आहे, बांगलादेशामधील जी काही माहिती आहे, निर्यातदारांनी नेमकी काय सांगितलेले आहे, अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये ती जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, बांगलादेशमध्ये यावर्षी कांद्याचं उत्पादन चांगलं झालेलं होतं आणि बांगलादेशमध्ये कांद्याचं उत्पादन चांगलं झाल्यामुळे बांगलादेशने यावर्षी कुठूनही कांदा आत्तापर्यंत घेतलेला नाही. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की मागं बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात चालू झाली होती, तर मित्रांनो, बांगलादेशमधील शेतकऱ्यांनी बाजारामध्ये कांदा जास्त प्रमाणात त्यावेळेस ते पाठवत नव्हते, त्यामुळे तिथे कांद्याचे भाव वाढले होते आणि वाढलेले भाव पाडण्यासाठी तेथील सरकारने भारतामधून थोडीशी कांद्याची आयात त्यावेळेस केली होती आणि पुन्हा एकदा तिथे कांद्याचे भाव हे कमी झाले होते. मी आपल्याला त्यावेळेसही सांगितलं होतं की बांगलादेश यावर्षी जास्त कांद्याची आयात करेल असं मला वाटत नाही, कारण त्यांनी अगदी थोडी मागणी कांद्याची त्यावेळेस केलेली होती आणि त्याचवरून त्यांना कांदा लागतोय की नाही ते आपल्याला स्पष्ट दिसून येत होतं. तर मित्रांनो, आता तिथे पुन्हा कांद्याचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. चाळीस किलो कांद्याचे बाजारभाव जर पाहिले आजचे तर दोन हजार आठशे ते चार हजार टक्क्यापर्यंत ते बाजारभाव आहेत. म्हणजेच मित्रांनो, आपण आपल्या किलोमधील भावात जर पाहिलं तर पन्नास रुपये किलोपासून बहात्तर रुपये किलोपर्यंत बाजारभाव तेथे सध्या बांगलादेशमध्ये कांद्याचे झालेले आहेत आणि तिथे मोठा साईज कांदा हा बाजारामध्ये सध्या उपलब्ध होत नाही अशी माहिती कांदा निर्यातदारांनी दिलेली आहे. मित्रांनो, सध्याची आत्ताची स्थिती बांगलादेशातील अशी आहे. कांद्याचे बाजारभाव तिथे आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे बहात्तर रुपये किलोपर्यंत बाजारभाव तिथे कांद्याचे झालेले आहेत आणि कांदा थोडासा बाजारामध्ये आता कमी दाखल होत आहे. आणि मित्रांनो, याचमुळे एक आशा निर्माण झालेली आहे की बांगलादेश भारतामधून कांदा हा घेऊ शकतो. आत्ताची परिस्थिती अशी आहे. येणाऱ्या काळामध्ये बांगलादेश सरकारकडून जर कांदा आयातीची घोषणा करण्यात आली, I P देण्यात आले तर आपल्याला माझा बळीराजावरती त्याची माहिती ही दिली जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.